ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. खेळ पैठणी कार्यक्रमात महिलांचा अभूतपूर्व उत्साह, आजीचा भन्नाट डान्स, सुरेश आवटी यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजन. मिरज शहरातील वॉर्ड क्रमांक चार मध्ये कार्यसम्राट सुरेश बापू आवटी यांच्या वाढदिवसानिमित्त सुरेश बापू आवटी युवा मंच मिरज यांच्या वतीनं भव्य अशा खेळ पैठणीचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. सेलिब्रिटी अँकर तेजस्विनी शहा यांच्या दमदार सूत्रसंचालनामुळे कार्यक्रमाला विशेष रंगत आली. या कार्यक्रमात शेकडो महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेत आनंद लुटला. यावेळी आजीच्या भन्नाट डान्सने खेळ पैठणीचा कार्यक्रम गाजला.
महिलांसाठी आयोजित या खेळ पैठणी कार्यक्रमात ईव्ही स्कूटर, पैठणी, फ्रीज, बत्तीस इंची एलईडी टीव्ही यासह तब्बल शंभर आकर्षक बक्षिसांचा लकी ड्रॉ पद्धतीने वाटप करण्यात आले. यामध्ये एक ईव्ही स्कूटर, पंचवीस पैठण्या, एक फ्रीज, एक एलईडी टीव्ही आदी प्रमुख बक्षिसांचा समावेश होता. ईव्ही स्कूटरची विजेती सौ योगिता बजरंग सुतार, फ्रीजची विजेती सौ शुभांगी अवधूत पवार तर बत्तीस इंची एलईडी टीव्हीची विजेती सौ लक्ष्मी संजय मोरे या ठरल्या. या कार्यक्रमास माजी पालकमंत्री आमदार सुरेश खाडे, सौ सुमनताई खाडे, जयश्रीताई पाटील यांच्यासह सुरेश बापू आवटी, संदीप आवटी, निरंजन आवटी, महेश पाटील, नितीन आवटी, सचिन जाधव, महादेव नलवडे, विवेक शेट्टे, सचिन पिसे, राकेश शिंदे तसेच माजी नगरसेवक, विविध समाजातील ज्येष्ठ नागरिक व डेव्हलपमेंट फोरमचे पदाधिकारी उपस्थित होते. स्त्री शक्तीचा सन्मान करणारा हा कार्यक्रम यशस्वी केल्याबद्दल उपस्थित माता भगिनींनी सुरेश बापू आवटी युवा मंचचे मनपूर्वक कौतुक केलं. कार्यक्रमाचे आयोजन सौ मीनाताई सुरेश आवटी, सौ प्रज्ञाताई निरंजन आवटी व सौ प्रियंकाताई संदीप आवटी यांनी केलं. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
शांताबाई रूपाची खान दिसती छान, लाखात छान, नजरेचा बाण, तीर कमान, मारी ती चक्रा, तुझा गणकरा इकडून तिकडं मारी.
आज आमचे फॅमिली मेंबर असतील, आमचे ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी यांच्या वाढदिवसानिमित्तानं खेळ पैठणीचा हा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. खूप सुंदर असा कार्यक्रम इथं आयोजित केला गेला आणि निश्चितच ह्या कार्यक्रमाच्यामुळं सक्षम महिला महिला सगळ्या घराच्या बाहेर पडायला लागल्या आहेत आणि तो आनंद त्या घ्यायला लागल्या आहेत. त्यामुळं आज मीही अधिवेशन चालू आहे पण तरीही बापूंचा वाढदिवस म्हणून मी आवर्जून इथं आज उपस्थित राहिलो. मलाही आनंद घेता आला त्या पद्धतीनं. आणि ह्या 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 पद्धतीनं बापूंनी एक आम्हाला सूचना केली की आम्हाला ताबडतोब आपणाला एक कार्यक्रम घ्यायचा आहे, तशी साडी पैठणीची आहे, तसं धोतर पैठणीचं असं एक जेंट्समध्ये कार्यक्रम घ्यायचा बापूंनीच शिफारस केलेली आहे आणि तो बापू आता अरेंजमेंट करतात, आपण तो कार्यक्रम घ्यायचा. तर त्या दृष्टिकोनातून ह्या वाढदिवसानिमित्त आणि बापूला माझ्या कुटुंबाच्या वतीनं, माझ्या वतीनं, तालुक्याच्या वतीनं, जिल्ह्याच्या वतीनं आणि महाराष्ट्राच्या वतीनं ढेर साऱ्या शुभेच्छा आणि परमेश्वरचरणी प्रार्थना की बापूंचं आरोग्य, जीवन, समाधान आणि तंदुरुस्त राहावं, कुटुंब सुख समाधानानं नांदावं, ह्या दृष्टिकोनातून परमेश्वर चरणी.